छत्रपती संभाजीनगरमधील नागरिकांसाठी चिंतेचा विषय बनला आहे. राष्ट्रीय महामार्गावर खुलेआम सुरू असलेल्या बेकायदेशीर आणि गुन्हेगारी कृत्यामुळे नागरिकांच्या सुरक्षेवर मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. काय आहे नेमकी ही घटना आणि पोलीस प्रशासनाची यावर काय भूमिका आहे, पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये. रात्रीचा राष्ट्रीय महामार्ग, वाहने वेगाने धावत आहेत, परंतु काही ठिकाणी संशयास्पद हालचाली दिसत आहेत. छत्रपती संभाजीनगरमधील राष्ट्रीय महामार्गावर पुन्हा एकदा असा प्रकार घडला आहे, ज्यामुळे पोलीस प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालेत. दौलताबाद पोलीस स्टेशनच्या हद्दीत मागील 2 महिन्यांपूर्वी घडलेल्या घटनेसारखंच पुन्हा एकदा रस्त्यावर खिळे ठोकण्यात आले आहेत. याचा परिणाम म्हणून अनेक अपघाताचे आणि लुटमारीचे प्रकार वाढले आहेत. नागरिक भीतीच्या छायेखाली जगत आहेत. विशेषतः रात्रीच्या वेळी प्रवास करणे धोक्याचे बनले आहे. याच मार्गावर बेकायदेशीर वेश्या व्यवसायांचा धंदाही खुलेआम सुरू आहे, असे स्थानिकांनी सांगितले आहे. या महिलांना कोणाचे संरक्षण मिळत आहे, असा प्रश्न सामान्य नागरिकांना पडला आहे. पोलीस प्रशासनाने यावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. जर पोलीसच या गुन्हेगाराला पाठीशी घालत असतील तर सामान्य नागरिकांनी सुरक्षिततेची अपेक्षा कोणाकडून करायची? प्रशासन या गंभीर समस्येवर कधी लक्ष देणार, हा प्रश्न आता सध्या चर्चेत आहे.
नमस्कार, मी संतोष सानप. मी आता जालन्यावरून निघालेलो आहे, पनवेलला चाललो आहे. इथून मागं पण माझ्यासोबत अशी एक दोन वेळेस घटना घडली. आजची ताजी घटना आहे बघा, लाईव्ह घटना आहे. हे खिळे बघा, हे समृद्धी हायवे आहे. एक तास झाले पोलीसवाल्यांना फोन करतो, समोरच्या गाडीला गाडीचे 4 टायर पंक्चर झाले. पोलीसची मदत अजिबात होत नाही या रोडवरती. इथून मागं पण 2 वेळा, आता पण फॅमिली सोबत आहे. हे बघा, पूर्ण रस्ता जाम झाला. हे बघा, पोलीस इथे उभे, अजिबात पोलिसांची मदत होत नाही. आता आले पोलीस. हे खिळे दाखव, सगळे दाखव खिळे.
संपूर्ण किल्ले मारून टाकलेले आहे रोडवर. 4 गाड्या पंक्चर झालेल्या आहेत इथं. आणि MSRDCला हे अधिकाऱ्याला कळायला पाहिजे की मग किती गाड्या फास्ट येतात 120 ह्या स्पीडने आणि किती गाड्या पुढं आहेत जे पंक्चर झालेले आहे. तर माझी प्रशासनाला हे विनंती आहे की असं कुठेही कुठेही काम करताना बॅरिगेट टाकून संपूर्ण हे जे डायव्हर्शन काढून हे जे गाड्याला जायला वाट ठेवावी. बरेच गाड्या पंक्चर झाले, किती accident होता होता वाचले. पुढचे लोकांनी पंक्चर झालेल्या गाड्या मागा थांबवले म्हणून मागचे लोक वाचले, नाही तर भरपूर accident झाले असते इथं.
तर आपण पाहिलं की छत्रपती संभाजीनगरमधील राष्ट्रीय महामार्गावरची स्थिती किती गंभीर आहे. नागरिकांच्या सुरक्षेवर मोठा धोका निर्माण झाला आहे. या घटनेवर पोलीस प्रशासन कोणते पावले उचलते हे पाहणे महत्त्वाचं ठरेल.